नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार rajan salvi गेल्या काही दिवसांपासून नाराज असल्याची चर्चा सुरू होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीत किरण सामंत यांनी rajan salvi यांचा पराभव केला होता. या पराभवानंतर rajan salvi Shiv Sena पक्षावर नाराज असल्याचे, लवकर ते वेगळा मार्ग निवडतील अशी चर्चा सुरू होती. अशातच rajan salvi यांनी मातोश्रीवर जाऊन Udhhav Thackeray यांची भेट घेतली आहे. त्यामुळे साळवी यांनी भावना व्यक्त केल्या. गेले 2 दिवस माझ्या मतदारसंघातल्या राजापूर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा झाली. त्यांच्या भेटीवेळी मी त्यांच्या भावना समजून घेतल्या आणि आज मी Udhhav Thackeray यांची भेट घेतली आहे. मतदारसंघात ज्या गोष्टी घडत होत्या त्या उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवल्या आणि त्यांनी ऐकून घेतलं, ते योग्य तो निर्णय घेतील असं rajan salvi म्हणाले आहेत. 2006 साली झालेला पराभव आणि आताच्या यात खूप फरक आहे. घटना क्रमांकाबद्दल मी नक्कीच नाराज होतो असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. rajan salvi यांनी माध्यमांशी संवाद साधत पक्षबदलाचे संकेत दिले होते. मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन असं स्वतः rajan salvi यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता rajan salvi यांनी Udhhav ठाकरेंची भेट घेतल्याने उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. माझ्या पराभवाला काही वरिष्ठ मंडळी कारणीभूत आहेत. मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, मात्र कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे असंही rajan salvi यांनी म्हटलं होतं. दरम्यान ठाकरेंचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माझी ओळख आहे. 2024च्या पराभवाला आम्ही सामोरं गेलो आहोत. पराभवाचं दुःख, खत आणि वेदना माझ्या संकट माझ्या मतदारसंघातील सामान्य जनतेला आहे. तुमच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, भाजपा किंवा शिंदे गटाच्या वाटेवर आहे, पण तसं काही नाही. माझ्या रोजच्या कामात माझं मार्गक्रम सुरू आहे असंही साळवी यांनी म्हटलं होतं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.